नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या लाडक्या Creative Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी, खुशखबर घेऊन आलेला आहे. नक्की का असणार आहे ही खुशखबर, काय असणार आहे आनंदाची बातमी, संपूर्ण अपडेट आपण आताच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी लाडक्या बहिणी जर आपल्या Creative Marathi या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये जर नवीन आला असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून बाजू बेल आयकॉन देखील ऑलवरती सेट करा, कारण जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येईल आणि तो व्हिडिओ तुम्ही अगोदर पाहू शकता. पहा, खूप महत्त्वाचे अपडेट आपण या चॅनलवरती टाकत असतो, जसं की लाडकी बहीण योजनेशी रिलेटेड जे काही महत्त्वाचे अपडेट येतात ते आपण या चॅनलवरती देत असतो. त्याचबरोबर शैक्षणिक अपडेट असतील, शेतकरी योजना असतील, सगळे अपडेट एका चॅनलवरती पाहायला मिळतात. तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपले काही प्रश्न असतील तर विचारायला विसरू नका. चला, कोणताही वेळ वाया न घालवता आजच्या व्हिडिओला लवकरात लवकर सुरू करूयात. तर पहा, Ladki Bahin Yojana मोठी बातमी, आनंदाची बातमी, लाडक्या बहिणींना लवकरच एकवीसशे रुपये हप्ता मिळणार. मंत्र्यांचं मोठं विधान देखील या ठिकाणी आलेलं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत आता मोठे अपडेट समोर आलेले आहे. अपडेटमध्ये असं आहे की लाडक्या बहिणींना आता एकवीसशे रुपयाचा जो हप्ता आहे तो लवकरच मिळण्यास सुरुवात होणार आहे. कोणी सांगितलं आहे तर मंत्री उदय सामंत यांनी याबाबत मोठी विधान दिलेलं आहे. पहा, त्याचबरोबर जर पाहायला गेलं तर संजय सूर्यवंशी नांदेड राज्यातील लाडकी बहिणींसाठी आनंदाची बातमी देखील आहे. लाडक्या बहिणींसाठी लाडक्या बहिणींना लवकरच एकवीसशे रुपयांचा जो हप्ता आहे तो आता दिला जाणार आहे. फडणवीस सरकारकडून यासाठी हालचाली देखील आता सुरू झालेल्या आहेत. राज्याचे उद्योग मंत्री उदय सामंत यांनी लाडकींना म्हणजेच लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये हप्ता देण्याबाबत आता मोठं विधान केलेलं आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींमध्ये आता आनंदाची लाट जी आहे ती पसरायला सुरुवात झालेली आहे. उदय सामंत यांनी सांगितलं आहे की लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्यासाठी आमचा अभ्यास सुरू आहे, योग्य वेळी योग्य निर्णय घेतला जाईल. नांदेडमध्ये शिवसेना शिंदे गटाची जाहीर सभा देखील झालेली आहे. या सभेत त्यांनी हे मोठं विधान देखील केलेलं आहे. Ladki Bahin योजनेवरून सरकारला वारंवार टीका देखील करण्यात येतात. त्यामध्ये उदय सामंत यांनी जोरदार प्रत्युत्तर देखील दिलेलं आहे. मुंबईमध्ये रविवार रविवारी जे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची जाहीर सभा देखील झाली होती आणि या सभेमध्ये भाषण करताना आदित्य तट ठाकरे यांनी लाडकींना म्हणजेच लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये कधी मिळणार असा सवाल देखील केला होता. आदित्य ठाकरे यांच्या या प्रश्नाचे उत्तर देताना उदय सामंत यांनी त्यांना टोला ला-, लगावला म्हणजेच दिला. ते म्हणाले, शिवाजी पार्क येथे काल झालेल्या सभेत विचारलं गेलं की एकवीसशे रुपये कधी देणार, जे पूर्वी लाडकी बहीण योजनेचा विरोध करत होते आता म्हणत आहेत एकवीसशे रुपये केव्हा येणार केव्हा येणार असे सतत प्रश्न आता लाडक्या बहिणींना देखील पडायला सुरुवात झालेली आहे. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये कधीपासून मिळणार याबाबत उदय सामंत यांनी सांगितलं आहे की लाडक्या बहिणींनो एकवीसशे रुपये देण्याबाबत आमचा अभ्यास सुरू आहे, योग्य वेळी तो योग्य निर्णय घेतला जाईल असं देखील उदय सामंत यांनी सांगितलं आहे. कोणताही गैरसमाजाला बळी पडू नये असे आव्हान देखील लाडक्या बहिणींना त्यांनी केलं आहे. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान जर पाहायला गेलं तर महायुतीमधील पक्षांनी प्रचार करताना आमचे सरकार आल्यानंतर लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयाचा जो हप्ता आहे तो आम्ही देऊ अशी त्यांनी घोषणा केली होती. महायुती सरकार येऊन बरेच महिने झाले तरी अजून देखील सरकारने अद्याप जो आहे एकवीसशे रुपयाचा हप्ता तो अजून देखील सुरू केलेला नाही. त्यामुळे लाडक्या बहिणी आता सतत मोठ्या प्रमाणात सरकारला प्रश्न विचारत आहेत, घोषणा करत आहेत की लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयाचा हप्ता केव्हा येणार असे अनेक प्रश्न सरकारला विचारले जात आहेत. दरम्यान लाडकी बहीण डिसेंबर आणि जानेवारी महिन्याच्या हप्त्याचे तीन हजार रुपये खात्यात कधी जमा होणार याची देखील वाट पाहत आहेत. हे पैसे मतदानाच्या आदल्या दिवशी म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी येतील असं देखील सांगितलं जात आहे, परंतु अधिकृत घोषणा अजून देखील आपल्यासमोर आली नाही. जर आली तर लवकरात लवकर तुमच्यापर्यंत मी अपडेट पोहोचवेल. परंतु आपल्याला एक महत्त्वाचं काम करायचं आहे, ते म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून अशी महत्त्वाची अपडेट आली तर मी लगेच तो व्हिडिओ अपलोड केल्या केल्या तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. व्हिडिओ कसा वाटला कॉमेंटमध्ये सांगा, प्रश्न असेल ते देखील विचारा, आम्ही तुमच्या प्रश्नाचे उत्तर देऊ. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.